तर दुपारीच पाऊस पडलाय मस्तपैकी सर तराट, त्याच्यामुळे खुबे भेटतीलच भेटतील, फक्त पाऊस यायला नको.
तर हे यावर्षीचं पिल्लू आहे, आता सोडलेलं चढणीच्या खेकड्यांनी. तर हे आपण आणलेले काल खुबे आहेत, हे बघा एवढे आणलेत. तर आता ह्याची रेसिपी बनवूया, खुब्यांचं कालवण बनवूया.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले तीन संध्याकाळचे आणि आपण चाललोय सड्यावरती, खुबे शोधायला चाललोय पुन्हा एकदा. तर त्या दिवशीचे खुबे काही खायला भेटले नाही, नेले ते. आणि मंडळी आपली आज भरपूर आहे, इकडे आई आहे आणि कविता पण आहे, पुढे रोशन आहे. तर दुपारीच पाऊस पडलाय मस्तपैकी सर तराट, त्याच्यामुळे खुबे भेटतीलच भेटतील, फक्त पाऊस यायला नको. आणि आपण ना हे शूट करतोय आपल्या वन प्लस सेवनने आणि बरेच वर्ष वापरला आपण हा. सकाळीच दुसरा आणलाय नवीनवाला, हा वन प्लस बारा आहे. तर ह्याची टेस्टिंग आता सुरू करूया, ह्याने फुटेज कसे येतात बघूया. तरी इथून पुढचा व्हिडिओ ह्या मोबाईलने बघूया.
तर इकडे कविता आहे, आई आहे, रोशन आहे. काय करतोस काय?
किती आंबे आहेत ते बापरे.
आंबे संपायला आलेत तरी दगडी मारायचे काय बंद होत नाहीत आंबे आहेत वरती. तर चला अजून एक मेंबर दाखवूच राहिलो, हो बघा बाळगो पण इलो. तर बाळग्या कसा माहिती आहे, तर बाळग्याचं घर जाता जाता लागतं, त्याच्यामुळे तो लगेच येता पाटणा चलता चलताच. चला तर इकडे बघताय पाणी आहे गडूळ, तर पाऊस पडला आणि एक सर पडली तराट, तर पाणी गडूळ आहे आणि इथून ना चालायला पण सरळ नाही, माती सगळी अशी खराब झाली आहे.
बा बोयपुटी झालेला.
चल मी आहे, आई वाव नाही घाबरली आहे.
मामाला किती वाटतं मी नाही येत ना.
<laughs> चल मी आहे. तर इकडे धरण बांधलंय ना, एकदम पॅक झालंय पूर्ण तिकडपर्यंत. इकडून ना वरती जावं लागतं, सडा म्हटल्यावरती वरचा भाग कातळ भाग, तर बरंच वरती जायचंय तिकडे, चालून चालून दमायला होतं. आलो बाबा एकदा सड्यावर. हा रस्ता बनवू का मित्रांनो इकडं पण सड्यावर येऊ पण.
तर हा फ्रंट कॅमेरा आहे मोबाईलचा आणि घरी गेल्यावरती कळेल.
येताना कवळला.
रोशनांना खूप कवळूक सुरुवात पण केला, लयच भेटलं वाटतं एका आल्या आल्या. आणि पाऊस पण येऊ लागलो बारीक बारीक. तर इकडे रोशन ह्याच्यातच ह्याला जास्त भेटलं वाटतं, दाखव. हे बघा खुबे कवळांचा पासात
तुमच्या खिशात ठेवावं.
भेटला. आई आईला पण भेटला, कविताला पण भेटला, एक मस्त भेटला मोठा.
आम्हाला येत नाही.
हे घे,
माझा मोबाईल
ह्याच्यात टाक. हे काय छोटे नको पकडू, दाखव दाखव. ही रोशन लय लहान आहे, ही नको पकडू. ए खुबे शोधायला आली तिला आधी खुबे भेटू देत. भेटले कुठे? हम्म, धरे हा घे.
छत्री बंद करते, पाऊस नाही.
हां आहेत खुबे ना. तर पाणी आहे ना थोडंसं, तर खुबे सापडतील. पाऊस पडला ना की असं पाणी असतं, मग त्याच्यातून सापडतात बरेच. हे बघ दोन,
एकत्र काय चाललं?
तर हे चालत असतात इकडे तिकडे, अशा भागातून जास्त असतात. हा एक भेटला, हा एक भेटला इकडे.
तुम्हाला नाही.
कुठचं नाही दिसलं, मी तिकडे गेलेच नाही रोशन. चार भेटले रोशन, हे घे तीन, चारावर तीन फ्री झाले, घेऊन टाक तुला. चल. टिटव्या किती आवाज करतात बघा, आता कुत्र्याच्या जवळ जात राहतील. आणि टिटवी काय माहिती आहे, घरटा असेल ना तर तिथे राहणार नाही, तिथून उठणार आणि बाजूला जाणार कोण आलं तर. आणि आपल्या घरट्यापासून ना लक्ष विचलित करणार एखाद्या प्राण्याचं, माणसाचं. आपलं स्विमिंग पूल आहे, त्याच्यातले दगडी काढूची आहेत. त्या साईडला ना बरेच खुबे सापडले, पण इकडे ना क्वचित कुठेतरी सापडला तर सापडतोय, इकडे कुठे सापडत नाही. थोडेसे सापडलेत, रेसिपी दाखवायला तरी सापडू देत थोडेसे. हा बघा असा खुबा असतो आतून, कसं चालतोय बघा. हे बघा कसं बीळ पाडलंय. आता ह्याच्यात बघा खेकडा असेल, छोटा छोटासा, ह्याच्यात ना ह्याच्यात असेल. नाही मित्रांनो कुठे गायब आहे, बीळ आहे ते.
हा बघा आला, खूप छोटा. तर ही यावर्षीची पिल्लं एवढी असतात आता. हे बघा, तर एका तळीत ना बरीच पिल्लं असतात. हे बघा केवढं आहे. तर हे यावर्षीचं पिल्लू आहे, आता सोडलेलं चढणीच्या खेकड्यांनी. हे आता गणपतीला ना म्हणजे पाऊस संपतो ना तेव्हा बरंच मोठं होतं, म्हणजे ह्यांची वाढ ना एकदम झपाट्याने होते. देऊया सोडून त्याला, जा, एकदम चपळ आहे, हातात दे. ही बघ कसली साईज आणला रोशनान, असली साईज भेटू कोई मोठी मोठी. तर एवढे मोठे ना क्वचितच भेटतात आपल्याकडे आता. अरे हिला कसे भेटत नाही जास्त माहिती आहे काय, ही बघते फक्त असे चांगल्या चांगल्या जागेला भेटतात.
नाही, मला भेटतात ना बघा.
अरे मला वाटलं तुला भेटत नाही, भेटतात भेटतात मित्रांनो.
माझी छत्री पकडाल जरा प्लीज.
हे म्हणून हे का आणत नाही मी कधी. तर मित्रांनो काय इश्यू झालाय माहिती आहे, तुफान पाऊस चालू झालाय, म्हणजे एकदम तुफान असा नाही पण बारीक बारीक चालू झालाय बराचसा, आणि जायचं नावच नाही, काय खरं नाही. खुबे पकडलेत थोडेसे, ते घरी गेल्यावरती दाखवेन तुम्हाला, आणि उद्या रेसिपी बनवू, उद्या दाखवेन सकाळी आता. तर आता ना पिशवीत टाकतो मोबाईल वगैरे सगळं, छत्री एकच आहे आमच्याकडे, आणि आईकडे ना खॉल आहे, दाखवतो खॉल कशाक म्हणतात. इकडे आई आहे कागद घेऊन प्लास्टिक. तर हा कागद ना एक नंबर पावसात भिजायला नाही होत, फक्त पाऊस जिकडून येतो ना त्या साईडला पाट करायची, टेन्शनच नाही. मग आईच्या हातात थोडेसे खुबे आहेत, आणि दाखव इकडे, हे बघा ह्याच्यामध्ये एवढे आहेत. तर एवढे खुबे भेटलेत. तर आता आम्ही कल्टी मारतो आणि उद्या सकाळी भेटू. तर हे आपण आणलेले काल खुबे आहेत, हे बघा एवढे आणलेत. तर आता ह्याची रेसिपी बनवूया, खुब्यांचं कालवण बनवूया. तर ह्यातलं मांस काढायला ना शिजवायला लागतं ते, तर आधी शिजवूया, बॉईल करूया, त्याच्यानंतर मग मांस काढूया. मेहनत लागते बरीच. ठेवलेत बॉईल करायला, तर बॉईल होऊ देत, शिजू देत, त्याच्यानंतर मग काढूया मांस आतलं. तर हे बघा खुबे आपले बॉईल झालेत, आणि त्यांची तोंडं ना म्हणजे तोंडाजवळचे कपर असते ना ते उकटले. तर बस झाले, बंद करूया गॅस आणि थंड होऊ देत थोडं, त्याच्यानंतर मग काढूया आतलं मांस. तर हे इकडे आपले शिजलेले खुबे. तर आता ना मांस काढूया, त्यातलं मास्टू काढूया. हा असं पिन लावायचा आणि असं काढायचं एकदम, आला पूर्ण, तो राऊंड शेपमध्ये असतो त्याच्यामध्ये पूर्ण आला,
नाही थोडा
हा पूर्ण नाही आला, थोडासा राहिला. हे बघा हे पूर्ण आलं बघा लगेचच, हे बघा असं यायला पाहिजे.
हम्म.
मला वाटतं जोरात काय पटकन केला ना लवकर येतं. हे बघ पूर्ण येते. अरे रे आलं तसं, आलंय आलंय.
ते बघ आलं नाही.
हे बघा, हे पण पूर्ण आलं. हे बघा, हे पण पूर्ण आलं. तर एवढ्या खुब्यांची माष्ट काढायला बराच वेळ लागेल, तर पटापट आम्ही माष्ट काढतो आई आणि हे बघा, हे पण पूर्ण काढलं आईने. तर इकडे बघताय एवढी माष्ट निघाली, एवढं मांस निघालं त्याच्यामधून, तर बरेच निघालेत. हे बघा. तर कांदा टोमॅटो वगैरे कापूया लगेच, आणि कांदा टोमॅटोच बनवायची, एकदम मस्त होतात, खूप भारी होतात. रेग्युलरवाले मसाले आहेत. ही खुब्याची काढलेली माष्ट आणि चिरलेला कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, लसूण आहे आणि कोकम आहे. तर इकडे कढईमध्ये तेल टाकलं आहे, तर गरम झालंच असेल तर ही टाकूया लसूण, कांदा, टमाटर, मसाले टाकूया. मिरची पावडर आहे, हळद आहे, गरम मसाला आणि ही माष्ट खुब्याची, कोकम, कोथिंबीर पण टाकले, वरून मीठ टाकलंय. तर इकडे झाकण ठेवलंय, माष्ट शिजलेली आहेत, तरी पण पाच मिनिटं ठेवून देऊया. हे बघा अशी, ही बघा खुब्यांची भाजी एकदम जबरदस्त रेडी झाली आहे मस्तपैकी. तर खुबे नाशिक कांदा टोमॅटोतले खूप भारी होतात मस्तपैकी, जबरदस्त. तर वास एकदम भन्नाट येतोय. एकदम सिंपल रेसिपी होती, तर जास्त खटाटोप नसतो, फक्त खुब्यामधून मांस बाहेर काढणं हा खटाटोप असतो, म्हणजे जरा जास्त वेळ लागतो थोडासा, पण पटकन रेसिपी होऊन जाते एकदम जबरदस्त आणि टेस्ट खूपच भारी असते आणि पावसातूनच हे भेटतात फक्त. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.